नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत पहाटेचे 5 आणि आज लोकल चालवण्यासाठी गाडी काढलेली आहे. म्हणजे आता इंटरसिटीच्या ट्रिपा जवळजवळ सोडून दिल्यासारख्याच आहेत, का तर मुंबईला गेलं तर ते जेवायचा आणि ते लय प्रॉब्लेम होतो. एकदा कस्टमर गाडीत बसवलं की 3-4 तास आपल्याला सुट्टीच भेटत नाही आणि आमचं वजन फार मापापेक्षा जास्तच कमी, त्याच्यामुळं इंटरसिटीच्या ट्रिपा 2-3 महिने जरा स्किप करायच्या, लोकलमध्येच धंदा करायचा असं नियोजन आहे. तिकडे जाऊन नुसतंच फसा आणि परत MT आणि ते कोणी सांगितले धंदे, त्यापेक्षा इथंच बरं आहे. बघू आज किती धंदा होतोय. काल आमच्या दाजीनी 3500 लोकलमध्येच धंदा केला आहे. म्हणलं मुंबईला जाऊन येऊन सुद्धा तेवढं व्हायना, मग लोकलमध्येच नियोजन आहे आज. आता बघू आज किती होते. 5 वाजून 10 मिनटं झालेत, बघू लोकलमध्ये किती होते. 10 मिनटं झालेत पण एक पण ट्रिप वाजली नाही. 100 रुपयाची वाजली नाही आणि 50 रुपयाची वाजली नाही. मला वाटतं आज धंदा कमी आहे काय नो, अवघड आहे बो. शेवटी 20 मिनटं वाट बघितल्याच्या नंतर एक ओलाला ट्रिप मिळाली. म्हणलं चला, तिचं बी 4 किलोमीटर पिकअप होतं, पण चला म्हणलं बसून राहण्यापेक्षा काही ना काही भवानी माझी भवानी झाली म्हणजे चांगली गोष्ट आहे. आता बघू, चालू आहे कस्टमरला पिकअप करायला. 4 किलोमीटर पिकअप करायला येऊन इथं आल्यावर कस्टमरचा फोन आलाय, भैया थोड़ा सा आगे आना, वो मैप पे गलत लोकेशन दिखाता है, थोड़ा सा आगे आ जाओ, कोई बात नहीं, सब लोग आते हैं यहाँ पे. <laughs> आता त्यांना कुणी सांगावं भाऊ आमची गाडी पेट्रोलवर नाही चालत, आधीच झक मारायची, बरोबर लोकेशन टाकायचं. आता इथून ट्रिप कॅन्सल करायची म्हणजे 4 किलोमीटर आल्याला पाण्यात जायचं. त्याच्यामुळे बघू आता अर्धा एक किलोमीटर आहे वाटतं, अर्धा किलोमीटर नसन ते मला जवळच आहे. आता बघू किती लांब आहे. लोकेशन तर संपलंय. आता पुढं कुठं जाऊन थांबायचं ते पण कळत नाही. तो भाऊ रस्त्यावर येऊन थांबला असला तर बरं आहे, नाही तर परत पुढे गेले परत हा हा तुम्ही पुढे गेले पुढे गेले थोडं मागं या, म्हणजे असं मागं पुढं करूनच आमचं इथंच CNG संपायचा. पण आता काय वाईट. तुम्हाला ऐकायचे कस्टमर काय म्हटला, ऐका.
हॅलो, हा ते कुत्रे बघत होते तिथनं पुढे गेले का तुम्ही आता?
आता माझ्या नाही लक्षात बुवा, आता काच लावलेले आहेत ना, कुत्रं कुठं भुकत होती.
ठीक आहे, थोडंसं मागं या.
हा ठीक आहे, आलो. हा या माग. हा परत पुढे गेला तुम्ही, या फिरून. असंच आहे, असं माग पुढे जाण्यातच आमची जिंदगी गेली आणि लोकांना वाटतंय लय धंदा आहे. <laughs> 3000, 4000, 150 रुपयाची ट्रिप, तिलाच 5 किलोमीटर फिरा. अशा पद्धतीने आपले 1000 रुपये झाले तर 9 वाजूस तर.
शेवटची ट्रिप 500 रुपयाने पडली होती चाकण. <laughs> घेताना लय मजा वाटली, म्हणलं 500 रुपये होते ना खास कोणी. आता रिटर्न भेटली तर चांगली गोष्ट आहे. आता नाश्ता करतो आणि बघू जर रिटर्न भेटते का नाही. नाही तर मला वाटतंय मोशीपर्यंत, नाही तर मग इकडं आकोडीपर्यंत एमटीच जावं लागतं. का तर मी 3-4 वेळेस इकडून मोशीपर्यंत एमटीच गेलोय. आता आज बी तसं एमटी जायची वेळ नाही यावं म्हणजे बरं आहे. तसं म्हणा 9 वाजूस तरच आपले 1000 रुपये झालेत म्हणल्यावर काही अडचण नाही तशी. पण आता बघू आता काय होतंय. नाश्ता तर करतो. ट्रिप तर काय पडत नाही, मस्तपैकी एमटी चालू आहे. आता जातो मोशीपर्यंत एमटी. मोशीला नाही पडले तर भोसरीपर्यंत, भोसरीला नाही पडले तर मग भोसरीला पडनच. पण चाकण लय फेल जातं. ट्रिप घेताना काय वाटत नाही, पण नाही ट्रिप पडल्यावर घोळ होतो. आता वाजले ते एक, धंदा झालाय 1500 रुपये. आणि आता आहे मुंडव्यात, मस्तपैकी CNG भरतो आणि जेवण करतो, मग पुढचं काम बघतो. <laughs> मुंबईची ट्रिप असलं टेन्शन राहत नाही राव. इथं कुठं भैया इधर कोण उधर कोण, हा थोडासा आगे लो, मॅप में गए गलत दिखाता है, थोडासा आगे लो, हेच भानगडी करावं लागतात. <laughs> म्हणजे 100 रुपयाचं भाडं आणि 150 रुपयाची गाडी फिरवावं लागते थोडक्यात. मुंबईचं भाडं असल्यावर कसं टेन्शन नसतं. पुण्यातून निघलं की मुंबई सोडायचं, मुंबईहून डायरेक्ट पुणे, तेवढं बरं असतं. हे लोकलमध्ये भैया AC बडावन कुठं CNG हे न जागाच नाही, मग सिडान गाडी बुक करायची ना, उबर गो बुक करून मग CNG हे. तुम्हाला खरं तरी डिक्कीच नाही उघडायला पाहिजे. पण आता कसं आहे तरी बी माया डिक्कीत जागाच नाही, उपर ठेवलेला आहे, त्याच्यामुळं लई लोकांचे तोंड वाकडे होते. मी डायरेक्ट म्हणत असतो कॅन्सल करा. <laughs> फुल AC मध्ये गाडीने ॲव्हरेज दिलाय सिटीमध्ये 190. फुल AC मध्ये सिटीमध्ये 190चा ॲव्हरेज देते गाडी. आणि ज्या लोकांना ॲव्हरेज निघत नाही त्यांच्या चालवण्यात कुठेतरी फॉल्ट होतं, एवढं लक्षात घ्या. का तर कमीत कमी 180 190 एवढं गाडी ॲव्हरेज देतीच. आणि AC बंद असलं तर 200 सुद्धा टच करते, पण ट्रॅफिकवरती डिपेंड असतं ते. आता मी तर AC कधीच बंद करीत नाही, त्याच्यामुळं माझं 180 170 बी निघतं जर लय ट्रॅफिक असलं तर. पण 180 190 एवढं सिटीमध्ये कॉमन ट्रॅफिक निघतं. जर कमी निघत आहे तर. टाकी मोकळी झाली आता. आता बघू आपण CNGत किती बसतोय CNG.
मस्तपैकी जेवण केलं. आता बघू ओला कुठं पाठवते. अरे का चालू होईना? हां, झालं. पडली. ज्या लोकांना वाटतंय की बा ओला उबेरचा धंदा लय सोपा आहे, त्यांनी ही क्लिप ऐका फक्त. हॅलो.
भैया, कुठे आहे तुम्ही? ओला बुक केली आहे.
हा, आलो इथं.
कुठे इथे म्हणजे कुठे आहे तुम्ही आता?
हडपसरमध्ये.
माझं श्रीराम चौक आहे लोकेशन.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, येतोय, 10 मिनिट लागते.
नाही, खूप लेट होतंय दादा, 10 मिनिटं म्हणजे इतक्या दूरचं नव्हतं घ्यायचं तुम्ही.
अहो मॅडम, कंपनीने आम्हाला ट्रिप दिली. तुम्हाला खूप जास्त लवकर आहे तर मग तुम्ही कॅन्सल करा. कंपनी आम्हाला ट्रिप देते, असं थोडी चालतो.
दादा, थोडं लवकर या ना, मला हॉस्पिटलला जायचंय.
ठीक आहे ठीक आहे.
बघा, ट्राय करा लवकर येण्याचं. श्रीराम चौकात गिनी संस्कृती.
Okay okay. आता ही बाई हॉस्पिटलपर्यंत जाऊस तर अशी घोड्यावरच बसून असती. म्हणजे आता ही ट्रिप घेतलेली मी, पण मी चाललो नाही का तर मला माहिती आहे, जर मी ही ट्रिप चुकून लवकर पळवीत पळवीत गेलो की गाडीत बसली की भैया जल्दी चलो, ऐसा करो वैसा करो, आणि शेवट बिल जेवढं द्यायचं. आता एवढं फास्ट जाऊन आपल्याला काय ते 10-50 रुपये एक्स्ट्रा नाही देणार, ते म्हणणार बिल कसं काय वाढवलं. त्यामुळं सगळ्यात सोपी गोष्ट, असला एखादा आडमोठा कस्टमर असला की असं असं, म्हणजे तो बी सुखी आणि आपण बी सुखी. नाहीतर भैया जल्दी चलो, सिग्नल तोडो, पोलीसवाला रोको, आली बुवा कुठली मांजरी. पिकअप 4 किलोमीटर कस काय परवडायचंच कस काय. <laughs> खतरनाक कार्यक्रम आहे बुवा. आता काही कस्टमर लोक पण माझा व्हिडिओ बघत असतील, ते म्हणतील "तुला जायचं नव्हतं तर ट्रिप घेतली कशाला?" तर मला जायचं होतं, 100% गेलो असतो मी ट्रिपला. पण असे कस्टमर मी लय सोडलेत आणि अशा कस्टमरची मेंटॅलिटी काय असते हे मला चांगलं माहिती आहे की बुवा जरी मी गाडीत बसवलं त्या बाईला तरी पण ती अशी शांत बसणार नाही. अरे दादा इकडून घे, अरे दादा तिकडून घे, सिग्नलला थांबलं तर सगळे चालले तूच का थांबलाय, जस काय पोलिसांनी अडवलं तर फाईनच देईन. हा, पोलिसांनी अडवलं तर मग म्हणतात तुमचं तुम्ही बघून घ्या. हा, जर मी गाडी पळवली, पळवता पळवता कोणाला ठोकली तर त्या गोष्टीला जर तुम्ही जबाबदार राहता, म्हणजे कस्टमर जबाबदार राहीन का? आणि असं बी नाही की बुवा इतकी जास्त का आपल्यासाठी कष्ट केलंय ड्रायव्हरनी, मग जरा जरा 10-50 रुपये धर बुवा एक्स्ट्रा, तुला लवकर आला. नाही नाही, बिल द्यायच टायमी हा भैया मला 170च दाखवत होते, आता 180 कसं काय झाले? जस काय अख्खी स्टेट ड्रायव्हर ओढून घेतोय. हा, म्हणजे हे कस्टमरचा पंचाटपणा असतो, दुसरं काय नसतं. कस्टमरला जर लवकर जायचं असलं तर ते टायमात टायमात निघावं ना. तुझी 1 वाजता फ्लाईट आहे ना, तू 10लाच निघ ना. हा, तू 12ला फ्लाईट करतो, कॅब बुक करतो आणि मग परत ड्रायव्हरला म्हणतो भैया जल्दी आओ, मेरी फ्लाईट है. आणि तू आधीच झक मारायची ना, मग आधीच लवकरच बोलू बुक करायची गाडी. हा, परत ड्रायव्हरला त्रास देतो. हा, परत ते गाडी बी कोणती बुक करणार? उबर गो. लयच गाई आहे ना तुला, तर प्रायमर गाडी बुक कर ना, लगेच 2 मिनिटात गाडी येते. 169 रुपये 15 किलोमीटर. आणि ड्रायव्हर बी लगेच निघाला आपला सेपूट हलवीत. म्हणजे आता आता <laughs> मी बी त्यातलं जे पण सांगायचं तात्पर्य हे की काही काही कस्टमर लय जाड मोठे असतात. हे सगळं मी ह्यासाठी सांगतोय की मला 8 दिवस झाले भाड्यासाठी मी नंबर दिलाय, तर भाड्याचे कमी फोन येतात आणि गाडीसाठी एन्क्वायरीचीच जास्त फोन येतात की बाबा भाऊ गाडी घ्यायची आहे का धंदा. तर हे सगळे लफडे फेस करावं लागतात. ह्या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या. फक्त 2500 आणि 3000 हा आकडा बघू नका. माफ करा, दुपारी बोलता बोलता जरा जास्तच बोलून गेलो, पण असे बरेच कस्टमर मी बघितलेत की ज्यांच्यासाठी आपण फार अतोनात प्रयत्न केले आणि परत त्यांचीच कंप्लेंट आली. म्हणजे असं मी 2-4 वेळा केलं की बुवा कस्टमर म्हणतो भैया जल्दी चलो मेरी मेरी फ्लाईट आहे, आणि परत त्याचीच कंप्लेंट असते की कस्टमरला वेगाने गाडी चालवल्याचा अनुभव आला, असं उबेरमध्ये संध्याकाळी कंप्लेंट येते. त्याच्यामुळं मी तर टेन्शनच घेत नाही. तुला जास्त काही आहे ना तर ते आहे तेवढ्या वेगाने चालवायची आपली गाडी, नसलं तर डायरेक्ट जागेवर एंड करायची ट्रिप, काही फरक पडत नाही. मी 3-4 वेळा एंड केलेली आहे जागेवर, काहीच फरक पडत नाही. आणि असं उगाचच मी शक्यतो OTP टाकायच्या आधीच कस्टमर ओळखतो. यो आडमोठा कस्टमर असला तर ते तिथंच आधीच कॅन्सल करायची ट्रिप. ट्रिप चालू करायच्या अगोदर आपण काही पण केलं तरी काही फरक पडत नाही, पण ट्रिप चालू केल्यावर मग एंड केली की कस्टमर ते फीडबॅक देताना कंप्लेंट टाकली की ओला आणि उबेर दोन्ही कंपन्या ड्रायव्हरचं म्हणणंच ऐकून घेत नाही, डायरेक्ट ID ब्लॉकला टाकतात किंवा काही पण करतात. ड्रायव्हरला विचारे सुद्धा नाही का बा तुम्ही जास्त पैसे घेतले होते का, असं काय झालं का, तसं विशेष घेत नाहीत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे दाजी, दाजींचा उबरचा अकाउंट उघडा मोबाईल तुमचा, मोबाईल उघडतो की तुमचा 7 दिवसासाठी होल्डवर टाकलाय, उघडा की लवकर.
म्हणजे विषय काय झालता की दाजींना त्याचं 1 किलोमीटर अगोदर लोकेशन संपलं होतं आणि दाजीला म्हणलं वाटतं तो गाडी पुढं सोड थोडं, आमचं दाजी नाही गेलं आणि त्याने टाकली कंप्लेंट, एक्स्ट्रा पैसे घेतले का काहीतरी कंप्लेंट टाकली आणि उबरने दाजीला फोन सुद्धा नाही केला की बुवा तुम्ही असं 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 केलं का. तर 7 दिवसासाठी, आता इकडं उलटं दिसायचं नाही पण हे बघा, 7 दिवसासाठी होल्डवर टाकले ID आणि हे काय चालू होत नाही. आणि दाजीचा ID म्हणजे असा साधा सुद्धा नाही, दाजीचा ID एक मिनिट, एक मिनिट राव, 13,000 ट्रिप झाल्या दाजींच्या, 10 वर्ष झालं दाजी काम करते, 13,000 ट्रिप झाल्यात. आणि उबेरला आतापर्यंत एवढा पण भरोसा आला नाही की बुवा एकदा ड्रायव्हरला फोन करून विचारावा की बुवा काय झालं नेमकं. 7 दिवसासाठी ID होल्डवर टाकताय तर तुम्हाला थोडीफार लाज वाटली पाहिजे. आता म्हणजे ओला पण तसंच करतो, ओला बी काय धुतल्या तांदळाचं नाही. मी कितीतरी ड्रायव्हर लोकांना बघितले की बुवा काही कस्टमरने कंप्लेंट टाकली तर ओला फोन सुद्धा करीत नाही चौकशी करायला नेमकं काय झालं, डायरेक्ट ID block करतं, गाडी ऑफरोड करतं. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या हे म्हणजे ओला उबेर टॅक्सी बिझनेसची ही दुसरी बाजू आहे. फक्त 2,500, 3,000, 4,000 ही पहिली बाजू झाली आणि ही पण एक दुसरी बाजू आहे, ही पण तुम्ही लक्षात घ्या. शेवटी आता घरी आलोय आणि आता तुम्हाला काम दाखवतो माझं, एक मिनिट. आमचे उबेरमध्ये झालेत 966 आणि ओलामध्ये किती झाले?
2000.
2000, म्हणजे 3000चं काम झालंय. पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी चालू केलं तर मी आणि संध्याकाळी 8:30 वाजता बंद केलं. तर किती तास काम केलं?
8, 9 तास.
9 तास कसं? 5:30 वाजता चालू केलं तर ते आपलं 5 वाजता चालू केलं, 8:30 वाजता बंद केलं. 9 तास कसं?
13 तास.
13 तासात 3000 झालेत. त्यातून चाकणला जरा 1-1.5 तास टाइमपास झाला, नाही तर अजून 1000 म्हणजे 500-600 रुपयाचा फरक पडला असता. पण विषय काय आहे की बुवा एवढंच बघून हे करू नका की बुवा 3000 झालेत तर मी लगेच सुपीक ते आपलं नापीक डोक्यात सुपीक विचार येतो की 3000 गुणिले 30 90,000. 90,000 नाहीत होत भाऊंनो. आता मी 14 तास काम केलंय, मी 4 वाजता उठलो होतो. आत्ता मला जेवायचंय अजून, मला झोपायला 10:30 11 वाजत्यान, म्हणजे उद्या मला उठायला उशीर होणार आहे हे फिक्स आहे. नाही तर तुम्ही लगेच म्हणता रोजच 3000च काम होतंय, सोपं आहे का म्हणजे, पण रोज नाही 3000च काम होत. म्हणजे <laughs> 4 वाजता उठून 8:30 वाजता म्हणजे 14 तास काम करायचं, बाकी आंघोळ पाणी जेवण वगैरे काय आहे का नाही, ह्या पण गोष्टी लक्षात घ्या की बुवा कितीही कष्ट करणारा गडी असला तरी पण तो कटळतो.
म्हणजे रोजच 3000च काम होत असलं तर मग कोणी बी करीन ना. <laughs> मला सुद्धा मुंबईला जायला काय म्हणजे ही नाही की बाबा लोकलमध्ये आता कसं आहे मुंबईला बी कधी कधी MT यावं लागतं, म्हणून आता म्हणलं बघावं लोकलची हवा कसं काय. पण लोकलमध्ये लय त्रास आहे. तसा मुंबईच्या ट्रिपला एवढा त्रास नसतो, कुठं भैया जल्दी चलो कुठं काय आहे ना अमकं तमकं, कस्टमर शांत बसतं. आणि मी शक्यतो कस्टमरला आडव्यात घुसत नाही, पण काही काही कस्टमरला कशी पण गाडी चालवली तरी पण आवडतच नाही, त्याच्यामुळं असा विषय आहे. एका भावाचा मेसेज आलाय मला, हाय शुभम, माझं नाव राकेश बागुल आहे, मी पुण्यातून आहे, मला ड्रायव्हिंगमध्ये यायचं आहे पण गाडी चालवता येत नाही. अजून असं एखादं काम किंवा कोणी ओळखत आहे का जो कामासोबत गाडीवर घेऊन जाऊन ड्रायव्हिंग पण शिकवेल प्लीज, किंवा कोणी असेल तर सांगा ना, पुण्यात तुझे यूट्यूब व्हिडिओ बघतो मी. तर ह्या भावाला मला एवढं सांगायचं की तुम्ही आतापर्यंत दुसऱ्याचं फक्त काम बघितलेलं आहे की बुवा तुम्हाला फक्त त्याची एकच बाजू माहिती आहे की सीटावर बसून काम आहे, मस्त एसीत काम असतं, पण ते पण एवढं सोपं नाही मित्रांनो. ॲक्सिडेंट जर झालेला असला तर लेफ्टला ॲक्सिडेंट झाला तर मी राईटला बघून गाडी चालवतो, लेफ्टला बघितलं तर मला संध्याकाळपर्यंत गाडी सुद्धा चालू वाटत नाही. पण <laughs> कसं आहे की बुवा ती फक्त एकच बाजू दिसते. आणि आता कंपन्या सुद्धा तशा भिका लागल्या आणि पैसे देतात. पहिला तरी ह्या क्षेत्रात धंदा होता तसा त्या प्रमाणात, त्यावेळेस आपण म्हणू शकलो असतो की बुवा या गाडी धंद्यामध्ये, पण आता हाय त्यांचीच हप्त्याची बेंबळ आहे, पण ती कसं आहे दिसत नाही. आणि <laughs> जे लोक चालू आहेत त्यात एक पण असा हॅपी होऊन गाडी चालवत नाहीत, तरी पण ज्याची त्याची आवड असते. तुम्ही आता विषय कसा आहे की मला आवडच होती, मी 5वीपासून ट्रॅक्टर चालवत होतो, मला कुणीच सांगितलं नाही की बुवा हा क्लच असतो ना हा ब्रेक असतो, पण ज्याची त्याची आवड शेवटची. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा.